नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारांसोबत भव्य प्रचार रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रचार रॅलीत प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार परशुराम वाडेकर, भक्ती गायकवाड, सपना छाजेड, सनी निम्हण यांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी परशुराम बाळकृष्ण वाडेकर, प्रभाग क्रमांक 8 अ गटातून भाजप रिपाईच्या युतीमधून उभा आहे. माझ्यासोबत आदरणीय सनी निम्हण, आदरणीय भक्तीताई गायकवाड, आदरणीय सपनाताई छाजेड असं आमचं चारचं पॅनल आहे. आता प्रचाराचे शेवटचे 2 दिवस राहिलेत. नक्की आम्ही जो प्रचार केलेला आहे आणि उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी जे प्रभागामध्ये काम केलं आहे, त्यामुळं त्यांनी केलेल्या कामाचा फायदा आमच्या पॅनलला होणार आहे. तसेच आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि मुरली अण्णा मोहोळ यांनी देखील या प्रभागामध्ये आणि शहरामध्ये जे काम केलं त्याचाही फायदा आमच्या पॅनलला होणार आहे. आत्ताच केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांची रॅली झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये त्यांची सभा झाली. त्यांनी आम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. आमचा प्रभाग खूप मोठा आहे. किमान एक 96,000च्या आसपास वोटिंग आहे. परंतु आम्ही या कमी वेळामध्ये सगळ्या मतदारांच्या घरी हाऊस टू हाऊस केलेलं आहे. एक प्रचंड रिस्पॉन्स आहे. एक नवीन चेहरे, नवीन म्हणण्यापेक्षा मी आहे, बाकीचे सनी निम्हण आहे, सपना छाजेड आहे, भक्तीताई गायकवाड यांच्या घरामध्ये एक सामाजिक वारसा आहे. त्यामुळं प्रभागातले प्रश्न आम्हाला जवळून माहिती आहे. प्रभागातल्या जनतेला देखील नक्की आमच्याबद्दल विश्वास आहे की आम्ही त्यांचे प्रश्न मार्गी लावू. मी आपल्या चॅनलच्या मार्फत प्रभागातील जनतेला नक्की आवाहन करेल की प्रभाग क्रमांक 8मधील सगळ्या मतदारांनी आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला शुभेच्छा द्याव्यात अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. आणि आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये एक विजन म्हणून आम्ही प्रभागाचा विकास, सर्वसमावेशक विकास या ठिकाणी आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करू असं देखील सांगतो. आणि पुन्हा एकदा 15 तारखेला सकाळी 7 वाजता मतदानाला बाहेर पडायचं आहे. 6:30 वाजेपर्यंत वोट व मतदान होणार आहे. सर्वांनी प्रचंड मतदान करावं. सगळ्यांना आवाहन करतो की अधिक संख्येने मतदान व्हायला पाहिजे. 100% मतदान आपण कराल अशी मी मनापासूनची अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
देशात निळा वादळ उठवले.
धायरी परिसर प्रभाग क्रमांक 24मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुरेश रघुवंशी
हे आले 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 साहेब रामदास आठवले.
धायरी येथील काळभैरवनाथ मंदिर येथे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले.
आले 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 साहेब रामदास आठवले.
बाईक रॅलीत उंच
आले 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 साहेब रामदास आठवले.
गावकरी आणि संघटनांच्या संख्येने बाईक रॅलीत सहभाग घेतला.
आले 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 साहेब रामदास आठवले.
प्रभाग क्रमांक 24मध्ये काळभैरवनाथ मंदिरापासून नरे फाटा, सिंहगड रोड, फनटाईम, त्रिमूर्ती चौक, वडगाव मुख्य रस्ता, नवले पूल, जावले महाविद्यालय, भूमकर चौक, भैरवनाथ मंदिर नरे, श्री कंट्रोल चौक आणि धायरीतील इंदिरा गणपती चौक येथे बाईक रॅलीची सांगता झाली.
हो हो हो, भीम विचारांची मनात आग, जनता म्हणून त्यांच्या मग. भीम विचारांची मनात आग, जनता म्हणून त्यांच्या माग. चळवळीची ही धगधगती आग, RPIचा तो ढाण्या वाघ. अशी फोडून डरकाळी दुनिया केली निळी निळी. अशी फोडून डरकाळी दुनिया केली निळी निळी. साऱ्या देशात विदेशात निळा वादळ.
औंध बोपोडीच्या आणि पुण्याच्या प्रगतीला चारही मतं फक्त कमळाला.
प्रार्थनान हेच मुचे मागणी, हीच मुची प्रार्थनान हेच मुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने.
माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक
इकडं बघा, तिकडं बघा, इकडं बघा, तिकडं बघा, कोण म्हणतं येत नाही?
कितने लोगों को लेके आ रहे हैं हम? हमारी आर्मी किधर है? वाघ है वाघ.
औंध बोपोडीच्या आणि पुण्याच्या प्रगतीला चारही मतं फक्त कमळाला.